कसं काय मग?
<laughs> काय निवांत आहे बघा.
जेवण झालो काय?
अ?
जेवण झालं का?
हे जेवण जस्टच झालंय.
ओके.
तुमचं?
आत्ताहीच झालं, आलो दुकानातनं. केलं जेवण मस्तपैकी.
हां, हां, हां.
खतरनाकच केलं जेवण.
<laughs> मग काय काल 31 डिसेंबर कसं झालं तुमचं?
<chuckles> हं. हां, हां, व्हिडिओ केला की टाकला की व्हिडिओ. साध्या पद्धतीने.
हां, ते मगाशी पडले बरोबर, बरोबर. एक 10 मिनिट झालं तुमचं नोटिफिकेशन आलं होतं. आम्ही बघितलो नाही, जरा कामात होतो.
हं, हं.
बरोबर, बरोबर. 10 मिनिटाच्या 10-15 मिनिटं अगोदर काहीतरी पडलाय वाटतं.
हं, हं.
<clears throat> बरोबर.
साध्या साध्या पद्धतीने केलंय. काय जे जास्त नाही आता पहिल्यासारखं नाही.
तर
पहिलं कसं होतं.
हां, तर पहिल्यासारखं नाही राहिलं. बरोबर आहे.
नाही, नाही राहिलं नाही. कसं होतं पहिलं कसं हॉटेल नव्हती.
होय, होय. हां.
हॉटेल नव्हती त्यामुळे कसं प्रत्येकजण एकत्र येण्यासाठी ते 31 डिसेंबर करत होते.
बरोबर.
आणि आता काय झालंय मोबाईलमुळे कोण कुणाचं काय दररोज काय हॉटेल मोबाईलमुळे तर काय वेळच नसतोय कोणाला.
होय, होय.
सगळी मोबाईलमुळेच असतात आणि त्यानंतर हॉटेल ठिकठिकाणी झाल्यामुळे की नाही हॉटेलमध्ये प्रत्येक प्रत्येक जण जातेच.
बरोबर आहे. कामात बिझी झाल्यात. होय. हां. जातंय, जातंय, जातंय.
शनिवार असू दे, रविवार असू दे, गुरुवार असू दे, काही पाळत नाही जातातच.
बरोबर.
त्यामुळे आता ते ते पाळतच नाही 31 डिसेंबर म्हणजे काय ते. रेग्युलर झाला 31 डिसेंबर.
रोजच 31 डिसेंबर साजरा केल्यागत करतात एक एक जण.
दररोज होय, होय.
<chuckles> हां, हां, हां.
साध्या पद्धतीनं तेवढंच आपण आम्ही काय करतो, आम्ही डॉल्बी हे घेऊन जायचो शेतातनी असे.
हां, हां. हां. हां, अगोदरच्या वेळी लई फॅट होता तसा.
बरोबर हो. बरोबर 12 वाजता आपण जेवत आहोत बघा.
ज्यावेळी माझी 10वी झाली 2000 हां, हां, हां. ज्यावेळी माझी 10वी झाली होती 2010 साली, त्यावेळी लई क्रेज होतं.
बरोबर. हां, हां, लय त्यावेळी मोबाईल कुठे होते तरी?
2010-11 ला. आता वेळ नाही कुणाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हां, आता कोणाचाच वेळ नाही.
होय. होय, होय.
धावपळीचं युग असल्यामुळे की नाही कोण थांबत नाही.
हां.
पळत्यातच पळत्यात.
आणि दिवसभर सगळेजण काम करून येतात. त्यामुळे संध्याकाळी आणि जुळणी करून कुठं करायचं मग त्यात हाल होतंय. एक चार पैसे जास्त गेले तर जाऊ देत खरं निवांत आपण हॉटेलमध्ये करून येऊया असं म्हणतात आता सगळेजण.
होय, होय. अहो, आम्ही की नाही करत आहोत की नाही 4 दिवस 8 दिवस आधी नियोजन असायचं आमचं.
हं.
डॉल्बी आणायचा, त्यानंतर एक बॉक्स आणायचं वेगवेगळे.
हां. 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 बरोबर, बरोबर.
मग ते नाचायचं, जेवण करायचं पहिल्यांदा, नंतर पहिल्यांदा नाचायचं आणि मग बरोबर 12च्या ठोक्याला जेवत आहोत बघा.
हां, हां. होय, होय. जेवायचं. हां. आणि ते जेवल्यानंतर लगेच झोपत पण नव्हतीत.
हं, हं.
रस्त्यावर अगोदर happy new year, good bye असं सगळं लिहित होते.
नाही, नाही. सगळं, सगळं, सगळं.
आता ते कुठेच दिसेना लिहिलेलं.
अहो फटाकड्या किस्त्या असायच्या. आता काहीच नाही.
होय, होय. होय.
हं.
लोकांना हे आता खरंच वेळ नाही झाला.
थांबा 1 मिनिट.
हां.
नमस्कार मित्रांनो, हे आपला वैभव यांचं पण यूट्यूब चॅनल आहे. नक्की एकदा फॉलो करा. खतरनाक रे या नावाने यांनी यूट्यूब चॅनल काढलेलं आहे.
खतरनाक, खतरनाक आहे.
खतरनाकच आहे.
होय, होय. खतरनाक.
बघा आवाज आणि हे खतरनाकच आहेत. काय नक्की एकदा सपोर्ट करा आणि यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
हां, हां. धन्यवाद, धन्यवाद. चालतंय. ओके दादा.
नक्की फॉलो करा मित्रांनो, कारण मराठी माणूस आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
मराठी माणसाला सपोर्ट करत राहावा मित्रांनो.
पुढे. ठीक. बरोबर.
काय आणि मग कसं काय?
धन्यवाद, धन्यवाद. काय निवांत आहे. आता हाय ड्युटीवर आहे.
ड्युटीवर आहे म्हणजे?
होय. नाईट आहे आज.
नाईट आहे होय?
होय, होय.
तुम्ही त्या नंबरवर केलता बरोबर आहे. त्यामुळे फोन माझ्याकडे नसतोय तो ज्यादा.
हां, हां. तेच म्हटलो. मला ते नंबर तुम्ही 2 नंबर सांगितलाय त्यात त्या व्हिडिओमध्ये.
दुसऱ्या नंबरवर. हां, 2 नंबर. मग ह्यात कसं होतंय 2 नंबर सांगितले.
पहिला
होय.
हां, 2 नंबर सांगितला आणि जे पहिले नंबर सांगितला ते शेवटचा अंक काय कुणा लक्षात आलं नाही माझ्या.
हां, हां.
शेवट 51 का 71 असं काहीतरी विषय होता त्यो.
बरोबर आहे. 81.
हां, हां. असं काहीतरी विषय होता. ते मला कन्फ्यूज झाला अंक.
81.
मग मी त्याच्यावर ट्राय केलो नाही.
हं,
तुम्ही दुसरा नंबर सांगितला, मी त्याच्यावर 2-3 वेळा फोन केलो.
हं. नाही, नाही.
<clears throat>
ते काय होतंय सायलेंटवर असतोय आणि तो नंबर सहसा कोणाला द्या नाही.
हां. हां, हां.
काय. मग तुम्ही फोन केलासा म्हटल्यावर म्हटलं 100% त्या नंबरवर असणार फोनवर म्हणलं.
हां, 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 हां. होय, होय. त्या नंबरवरच गेलतो.
कारण ह्या मोबाईलमध्ये एक YouTube channel आहे, त्याही मोबाईलमध्ये एक YouTube चॅनल आहे.
होय, होय.
असं आहे.
2 आहेत? चॅनल 2 आहेत?
आहेत 2 चॅनल आहेत माझे. माझे
होय, मग आणि कुठला आहे? काय नाव आहे? काय सांगायलाय?
त्याला आहेत की.
<chuckles>
हो. आता उद्या होईल 28,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील.
त्या अनेक चॅनलला?
हां.
आई शप्पथ! 28,000 म्हणजे not a joke दादा. <chuckles>
Not joke.
Not a joke, 28,000 आहेत. यायला अजून आमचं 2800 होईना झालंय तिथं.
28.
<laughs> <laughs>
नाही, नाही. होते. होईल, होईल. 100% होईल. ते 28,000 आहेत.
आताच आता मी हां.
काय झालंय त्याचं अर्निंग जरा थोडं बंद आहे.
ते 28,000चं.
होय. अर्निंग झालंय $90 झालेत.
होय, $100 ला येणार आपल्याला.
हो, $100 ला येतात अर्निंग पैसे येतात. मग रिव्ह्ज कंटेंट आल्यामुळं जरा तो स्टॉप झाले.
होय, होय, होय.
आता बरोबर एक 15 तारखेला अप्लाय करायचंय.
हां, हां, हां. बरं.
15 तारखेपासून होईल.
मग जानेवारी?
हो.
हां.
होय, होय, होय.
चालतंय. तरी पण 35 जण आहेत बघा लाईव्हला.
त्यामुळे काय अडचण येतात लाईव्ह भरपूर येतात, येतात, जातात, येतात, जातात.
होय, होय. आहेत, आहेत. तुमचा फॅन बेस मोठा आहे दादा.
लाईक करत नाहीत हो. कसं असतंय मराठी लोकं कसं असतंय जरासं सपोर्टला हे करतात. सर्वजण कणी लाईव्ह बघतात 100%.
नाही, आहेत, आहेत. बघू होय, होय. लाईव्ह बघतात.
आणि व्हिडिओ पण हां. आणि व्हिडिओ पण आवर्जून बघतात. असं काही नाही.
होय, होय. बघतात, बघतात. होय, होय, होय.
बघतात, बघतात.
आता माझी फक्त
कसा आहे वेळ वेळ असेल तसा बघतात ती.
हां. आता माझी फक्त 650 सबस्क्राईब आहेत काय दादा.
असं काही नाही. हां.
तरी पण मला नाही म्हटलं तर 400 पर्यंत व्ह्यू आहेत व्हिडिओला.
नाही, नाही. बघतात, बघतात.
होय, होय.
100% कसं असतंय वेळ वेळ असला की नाही 100% बघतात मराठी लोकं आपली.
खरं सपोर्ट लई आहे. होय, होय.
काय असं काही नाही.
आणि आपली लोकं काय करतात, आपला माणूस जर वर चाललाय म्हटलं तर त्याला 100% वर घेऊन जातातच. त्याला माघारी वढत नाहीत.
जात्यात, जात्या जात नाही जात्या जात्यात 100 100% जात्यातच हो.
ही आपल्या मराठी माणसाची एक खासियत आहे. होय, होय, होय. मला लई सपोर्ट मिळाला आपल्या मराठी माणसांचा.
असं काही नाही.
आमच्या गावातील असेल, आमचे मित्र परिवार असेल, आता सध्या तुम्ही म्हणा.
खरोखर एवढं मला सपोर्ट भारी मिळालाय.
अहो, 100. तुमचं कसं चॅनल माझ्याकडे आलतं असं, मी स्क्रॉल करालतो. ह्या चॅनल दुसऱ्या ह्याला करालतो मी.
हां, हां, हां. बरं. हां.
तुमचं मग बघितलं मी. आवाज खतरनाक म्हणलो म्हणजे आवाज तसा खतरनाक चॅनल नव्हतं त्यावेळी, नाव नव्हतं.
हां. <laughs> त्यावेळी नव्हतं, नव्हतं. त्यावेळी तुम्ही आता मी एक 8-10 दिवस झालं बदललोय नाव.
मी माझ्या तोंडात माझं की नाही सगळे खतरनाक आणि त्या व्हिडिओमध्ये की नाही माझ्या ते जे मी दुसऱ्या गावचा निसर्ग म्हणून आहे की नाही, त्यात माझ्या व्हिडिओमध्ये की नाही खतरनाक आहे आपला शब्द.
हां, बरं.
काय मग तुम्हाला म्हटलं की नाही, नाही, नाही.
वापरला, वापरा, वापरा. काय अडचण नाही. वापरा, वापरा. हं.
मी वापरतच नाही. पहिल्यापासूनच माझं खतरनाकच आहे ते. कारण मी काय जास्त नाही.
आहेच होय तुमचं पण.
तुमचं नाव तुम्ही टाकलाच की नाही खतरनाक, ते नादच खुळा केलासा तुम्ही.
हां, हां. हां. <laughs> हां. होय, होय.
खतरनाक रे.
हां. काय निवांत चालू आहे व्यवस्थित आता.
मग काय आणि मग कसं काय? ह्यो नंबर ह्यो आता केला की नाही नंबर सेव्ह करा.
हां, आता हे पण सेव्ह केलोय.
ह्यो आपल्या 24 तास आपल्याकडे असतोय, काय अडचण नाही.
चालतंय, चालतंय. ह्यो नंबर माझ्याकडे आहे सेव्ह, काय काळजी करू नका.
कोणतं गाव म्हणलासा तुमचं?
तुम्हाला नांदणी, नांदणी जवळ, नांदणी गाव आमचं. या साईडला कधी आला तुम्ही?
हां, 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 हां. माहिती आहे.
वाडीला आलाय?
मग इकडं
वाडीला आलाय की.
आलतो की.
तुम्ही कुठल्या रूटने येता जरा सांगा, मग सांगतो.
आलतो की. मी कागल मार्गे येतोय.
कागलमधनं कुठे येता? कागल मार्गे कागलमधनं कुठे येता?
हायवे रोड कागलचा ह्याचा तो आपले कागल त्यानंतर हां?
जवाहर कारखान्यापासून? जवाहर कारखान्यापासून?
हां, हां. बरोबर.
जवाहर कारखान्यात नेऊन इचलकरंजीमध्ये येऊन शिरढोण करून मग जाता.
हा इचलकरंजी लागते बा होय.
हा, इचलकरंजी करून कुरुंदवाड करून शिरढोण करून कुरुंदवाड मार्गे जाता तुम्ही.
हां, हां, हां. तिथून हां, होय तिथून, तिथून.
हां. मग ते शिरढोण गाव आहे की नाही, त्या शिरढोण गावात एक 4 किलोमीटर आमचं नांदणी म्हणून गाव आहे.
हां. हां, हां. नांदणी माहिती आहे की.
हा, ते माझं गाव नांदणीचा मी.
नांदणी. आलो, आलो. येणार आहे आम्ही तिकडे आता नरसिंहवाडीला.
कधी पण आल्यावर मला फोन करा, काय अडचण नाही.
भेटूया.
कधी पण फोन करा.
करूया, करूया. काय अडचण नाही आणि इकडं आला की नाही आदमापूरला फोन करा.
हां.
या नंबरवर करा.
आता ह्या करतो हे नाही, ए नाही, नाही, ह्या नंबरवर करतो.
त्या नंबरवर तुम्ही म्हणशीला त्या नंबरवर माझा त्या नंबरवर करा.
करूया, करूया, नक्की करूया. आता अमावस्या झाल्यानंतर एक 2-3 दिवसांनी येऊन जाण्याची शक्यता आहे.
तो असतोय आपल्याकडे.
बघूया काय काय होते.
या, या. या बिनधास्तपणे या. कुठून येताय तुम्ही मग?
येतो, येतो. आमचा रूट इकडनं आहे, बोरगाव करून 5वा मैल.
अ, हां.
त्यानंतर डायरेक्ट निपाणी गळतगा करून हायवे.
निपाणी.
हा.
मग तिकडून येतायसा तुम्ही?
हा, आम्ही ते शॉर्टकट येतो आणि पहिला तिकडे तौंदीला जातो.
हां.
तौंदी करतो, तौंदी करून मग राधानगरीच्या दिशेनं याला येतो आदमापूरला.
औंढी. आदमापूरला बरोबर आहे.
हा, मग आदमापूर करून असं कागलला येतो इकडं.
मग जरी हां, कागलला.
हा, कागलला आलं की मग
मग ते ह्याच्यातनं आदमापुरातनं पुढनं रोड आहे ह्याचा तिथून.
हा, आदमापुरातून कागलला येतो. कागलमध्ये आलं की कागल MIDC.
हां, बरोबर आहे की.
हां, कागल MIDC direct तुमच्या गावी होयच की.
Pattan Kodoli. हा, पट्टण कोडोली करून येतो आम्ही, असं शॉर्टकट ह्या रूटने येतो आम्ही.
बरोबर माहिती आहे की. हां, हां, हां.
हां.
मग आदमापूरला जर येताय की नाही त्यावेळी मला नुसतं बाबा आदमापुरात मी यावेळी टायमाला येणार, हे फोन करा.
हां. चालतंय करूया.
तिथून किती 15 किलोमीटर अंतरावर आहे आपलं आदमापूर.
तुमचं गाव आहे काय? हां. मी फोन करतो की तुम्हाला.
होय.
तुम्ही कधी यायचीला वाडीत आला तरी पण मला फोन करा.
चालतंय, चालतंय.
कसं पण काय पण भेटूया आपण, काय अडचण नाही.
चालतंय.
हं.
येऊया की, येऊया की.
आम्ही काय आम्हाला हां, हां, हां.
परवा आलतो मी. परवा आलतो करून ते गडबडीत होतो, इचलकरंजीला गेलतो.
परवा आता ह्या 2-4 दिवसात आलता?
नाही, नाही. एक महिना झाला असेल बघा.
ते व्हिडिओ तेच की व्हिडिओ टाकलाय त्यावेळी आलता की.
व्हिडिओ टाकलाय ते गडबडीत झालाय तसाच. ते मित्राचं काम होतं.
झालं छान, छान, छान झालं, छान झालं.
हो. हं.
चालतंय आणि काय?
चालतंय, चालतंय. काय ठीक आहे बघा. फोन करूया, हे करूया म्हणलो लाईव्ह जरा.
काय काय कधी पण ॲड करा आम्हाला, काय अडचण नाही.
तुम्ही पण करा मेसेज. ओके, ओके. ठीक आहे, ठीक आहे.
चालतंय.
ते माझा मित्र असतोय अजित.
होय, ते सांगलीच आहेत ते.
तो आता सांगलीच्या इथे.
हां, बरोबर.
ते बी आता लाईव्हला ये म्हणत हा. मग त्याला लिंक पाठवलेली.
बरं, हां.
तो काय लाईव्ह करायला वाटतं.
हां, हां. ते
मग त्याचं गेमिंगचं चॅनल होतं.
होय, होय. हां.
मग त्याला म्हणलो गेमिंग बंद कर आता आणि ब्लॉगिंग चालू कर म्हणलो.
ब्लॉगिंग लोकं खरोखर लय बघायल्यात.
बघत्यात, बघत्यात.
आणि त्या ब्लॉगिंगमध्ये जर जरा कॉमेडी असलं, तर मग काय नादच करायचं नाही. खतरनाकच जातंय व्ह्यू.
अहो कॉमेडी तुमचं आहे, आम्हाला कॉमेडी येतच नाही हो राव.
<laughs> माझं एवढं काही विशेष कॉमेंट नाही हो. मी फक्त काय जास्त एडिटिंग करत नाही. जे जे माझा आवाज आहे तेच मी टाकतो फक्त.
हां, तुमचा आवाज जसा आहे की नाही तसा टाकायचा.
हां. होय, मी तेच टाकतो.
हे आमचं कसं होतंय, आमचा आवाज जरासं हे आहे ते.
हां. बघा लोकांना काय आवडतंय मी सांगतो का, म्हणजे मला आलेला अनुभव सांगतो. आता माझे एक 600 सबस्क्राईबर आहेत, लय काय नाहीत. जे तुम्ही ओरिजिनल आणि रिअल दाखवता, लोकं तेच बघतात.
हां. होयच की.
जेवढं तुम्ही एडिटिंग करशीला तेवढं लोकांना आवडत नाही.
नाही, नाही एडिटिंग नाही आपण लई करत.
हां. नाही, नाही. सांगालोय म्हणजे मला आलेलं हे अनुभव.
आणि नाही, नाही. आपण आपण जसं बोलतोय तसंच मी बी सांगतोय. जास्त काय सांगत बसत नाही.
हां, होय. होय, होय. जे आहे ते आपले रिअल आवाज.
मग ते लय ओव्हर ॲक्टिंग वाटते हो.
हां, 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 हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
ओव्हर ॲक्टिंग वाटते ते असं आहे.
होय, होय, होय. हां.
जसं आपण आहे की नाही तसंच दाखवायला लागतंय बघा.
बरं आणि लोकांना तेच आवडतं.
रिअल.
जेवढं साधं दाखवशीला लोकांना, तेवढं लोकं चांगलं म्हणतात.
होय.
होय.
होय. तसंच दाखवावं लागते हो, दुसरं नाही.
होय, होय.
मग ओव्हर ॲक्टिंग काय उपयोग नाही.
होय, होय. लोकं म्हणतात, "ह्यो लय ओव्हर करायलाय, त्यामुळे ह्याला व्ह्यू येत नाही तेवढं विशेष."
हं. येऊ येत नाही होय.
हां. चालेल.
ते आपण पण जागा जरा दाखवतोय, इकडले तिकडे दाखवतोय चांगले.
हां.
कारण मी माझ्या स्वतःवरच मी जास्त करून टाकत नाही. ते मला नको वाटतंय ते.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
असं होतंय.
बरोबर.
जरा बाहेरलं इकडलं तिकडे जरासं, कारण जायला कसं शेतातनं पण वेळ मिळत नाही.
हां. होय, हां. सगळं करून आपण करतो म्हटल्यावर भारीच म्हणायचं.
सकाळचं बरोबर 6 वाजता उठून जायला लागते ते गाईची धार काढायला हे करायला.
होय. मग तुम्ही पण जर एवढं तुमचं जर शेड्यूल व्यवस्थित असेल, तर डेली ब्लॉग करायला तुम्हाला काय अडचण नाही.
असं होतंय. हं.
डेली ब्लॉग चालतोय कारण डेली ब्लॉग.
होय. 1.5 मिनिटात 2 मिनिटातच बसवायचं.
डेली ब्लॉग
लोकांना लय आवडतंय ते.
मग आता तसंच करणार मी. दीड दोन 2 मिनिटाचं, लय नाही.
होय, होय. हां, 2 मिनिटाचं.
तेवढाच मस्त.
हां, बरोबर. 2 मिनिट तेवढंच.
तेवढाच, तेवढाच. 2 मिनिटात चालतंय. तुमचं आता असतं की नाही तेवढाच चालतंय बघा ते.
हां, 2 मिनिट ठेवायचंच. बरोबर.
2 मिनिटात जरा इकडे-तिकडे झालं की.
सुरुवातीला मला पण व्ह्यू येत नव्हती. पण ज्यावेळी 500 सबस्क्राईबचा टप्पा ओलांडला त्यानंतर फायदा चांगला वाटायला लोकांना पण.
हं. होत्यात, होत्यात. अहो, मला कुठे येत्यात? अहो 500 मला बी येत नाहीत. कारण मी नाराज होत नाही.
हां, हां. होय, आपण टाकायचं आपलं काम करायचं.
मी नाराज होत नाही.
होय.
नाही, मी नाराज होत नाही. 500 आले की नाही येऊन देत म्हणतोय मी.
होय, होय. हां.
बघतील 500 जण बघतात ना, ठीक आहे.
होय.
काय झालं? मी नाराज होत नाही.
आपलीच माणसं आहेत म्हणून सगळी. नाराज व्हायचं नाही.
होय.
व्हिडिओ एक कुठला व्हायरल कधी होईल काय सांगता येत नाही.
नाही, नाही. नाही, नाही. आपण नाराज होत नाही.
होय.
हे बघा हे अजित आत्ता आला. राव तुम्हाला लिंक पाठवलेली. तुम्ही याय नाही म्हणल्यावर मी काय करू?
मग पाठवा की त्यांना मग काय तिघं ॲड होत नाहीत.
बघा पाठवली की नाही बघा. नाही, 3 ॲड होत नाहीत हो.
मग मी बाहेर होतो त्यांना घ्या की.
तसं येत नाही आता ते सगळं बंद व्हायला लागतंय.
असं आहे होय. बरं, बरं.
असं असते अजित आता उद्या आपण करूया. <chuckles> तिघा जणांनी लिंक पाठवून.
<laughs> दादा सॉरी दादा.
नाही, नाही. तिघ जण होतेच वाटतं. ते आता उद्या करूया.
बरं.
आज काय नको. आता वाजल्यात बघा बरोबर 10:30.
होय, 10:32 झाले.
10:32 झाले. अजितराव उद्या करूया तिघ जण मस्तपैकी.
करूया, करूया.
तिघं चौघजण. जे मराठी युट्यूबर आहेत आपल्या भरपूर आता आहेत आपले.
9:15 9:15 नंतर. नाही आपलं बेस वाढवायचा असा आणि. मराठी लोकांना घेऊन आपण मोठं व्हायचं.
अ, होय तेच आहे की.
हां.
तेच. ते कोल्हापूरचा वीरेंद्र म्हणून आहे तो.
होय, होय. आहेत की.
हां. त्याला बी सांगितलेलं पण नंबर घे म्हणलं.
त्यांचं काय चेक केलं नाही. हां, हां.
हां?
त्यांचं आता जाऊन चेक करतो. त्यांचं काय नाव आहे चॅनेलचं?
कोल्हापूर वीरेंद्र कोल्हापूरकर काहीतरी.
कोल्हापूर वीरेंद्र. हां, वीरेंद्र कोल्हापूर असं काय तर आहे बरोबर.
हां. वीरेंद्र कोल्हापूरकर असं आहे.
हां, चालतंय हां.
नाही कसं होतंय अजूनही युट्यूब चॅनल हे आपलं हे आपल्या मराठी लोकांना जास्त करून माहीत नाही इकडे.
बोला काय? बरोबर. हां.
जे खेडे लोक आहेत की नाही तुमच्या इकडे पण एक हे जीच ग्रामीणच असेल तुम्ही पण.
हां. होय, होय. ग्रामीणमध्येच येतो आम्ही पण.
हां, त्यामुळे जास्त काय माहीत नाही हो.
हां.
जास्त कुठं आहे सांगतो, इचलकरंजीत जास्त आहे.
इचलकरंजीत जास्त आहे बरोबर. इचलकरंजी आणि कोल्हापूर.
डीपी हे ते.
होय, होय.
हां, इचलकरंजी आणि कोल्हापूर डीपी हे आहे त्याच्यामुळे की नाही ते माहीत आहे हो.
हां.
आणि ती कशी करतात युट्यूबर.
आमच्याकडे पण हाय. हां, आमच्याकडे पण आहे, पण एवढी इफेक्ट नाही त्याच्याकडं, की बाबा रोज उठून व्हिडिओ करणाराच असं कोण नाही.
हां. नाही, नाही. नाही. ती इचलकरंजीवाली काय करतात, ती तिघं-चौघ जण एक व्हिडिओ आपण आता माझा करायचा असला का तिघं-चौघ जण येतात ती.
हां, बघणारे सपोर्ट. हां. बरोबर, बरोबर.
अशी सपोर्ट करतात. मग आमच्या इथे कसं होतंय एकट्यानच करायचं, एकट्यानच हे करायचं असं आहे.
होय, होय. हां, आमच्यात जरा ग्रामीण भाग असल्यामुळं लाजत्यात सगळीजण.
हं.
<chuckles>
कोल्हापुरात पण कशी कोल्हापूरची तिघं चौघजण एकत्र YouTubeवर येऊन ती व्हिडिओ एक एक एकट्याचा बनवतात.
हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
असं आहे. आणि DP
हं.
Dhananjay पवारचं पण तसंच आहे ते.
होय, होय. ते अन्याय त्या कार्टून.
एकदा त्यांचं कसं त्या ह्याच्यातनं करतात, नाहीतर ती दुसरी येतात, ती अनिल आहे, ती कोण-कोण असतात.
होय, होय. येतात आणि कार्टून आणू.
भरपूर जण असतात.
हं.
कार्टून आणलेला हां, तिघं चौघ जण असतातच ती.
ती सगळी तिघे-चौघे येतात. शेवटी कोण नाही आलं तर निखिल वाघ तेन येतातच त्यांनी.
हां. येतात, येतात.
येतात, येतात.
मग ते आमच्या इथे कसं आता गावात मी एकटाच आहे बघा.
<laughs> बरं.
त्यामुळे काय कारण प्रत्येक जण आवर्जून येतात कारण हाय, नमस्कार, नमस्कार, ये, ये, या असे करतात भरपूर जण बारकी पोरं येतात.
हं, हं. नाही येतात. हां, हां. होय, होय, होय. हे फरक लय पडतंय.
हां, लय फरक. मी अजून घ्याय नाही मी.
होय, होय.
मी कॅमेरा घेऊन बाहेर फिरत नाही.
बरं. हां, हां, हां.
काय उगाच जास्त जास्त हे करत नाही मी.
हां.
जर डेली ब्लॉग करावलं तर भरपूर जण माझ्याबरोबर येतील.
होय, करायचंच. लोकांना आता डेली ब्लॉगच बघायला आवडतंय.
डेली ब्लॉगच करायला आवडते हो.
होय.
एक एक मिनिटाचं बघतात हो आवर्जून.
लई झालं तर 2 मिनिटं.
2 मिनिटच हां. लय लय हे करत नाही.
हां.
ह्यो काय करतोय चला.
होय, होय. हां.
हे चला ठीक आहे.
हां.
मग मी केलाय आता त्या चॅनेलला दुसऱ्या.
बरं, बरं.
कारण ते चॅनेलचं कसं आहे, कॅटेगरी शर्यतीचा कंटेंट आहे हो ते.
हां, हां. होय, आहे की. बरं.
हां, शर्यतीचा कंटेंट असल्यामुळे 28,000 सबस्क्रायबर आता उद्या होतील आपले.
हां, मग काय भारीच हायसा की.
एक व्हिडिओ गेलाय 7 मिलियनवर.
काय सांगालाय?
गेलाय कारण त्याच याला प्रॉब्लेम दिला YouTubeनं. काय सांगता राव.
कॉपीराइट पडले काय?
कॉपीराइट पाडलंय तिने, म्हणतात काय तुमचा व्हिडिओ नाही आहे. दुसरीकडनं घेतला, ह्याच्यातनं घेतला, असं चालू केलंय तिने.
त्याच्या आईला.
7 मिलियन, 7 मिलियन कंप्लीट आहे.
चेष चेष्टा नाही 7 मिलियन not a जोक.
बरोबर दिवसाला
<chuckles>
50-50,000 व्ह्यूज आहेत त्याला.
होय.
50-50,000 व्ह्यूज आहेत.
हां.
त्याला झालं तर बघा अर्निंग $30 झालते त्याला.
त्या एका व्हिडिओला.
कमीत कमी $100 ते आत्तापर्यंत जर हे झालं असेल की नाही, 100 क्रॉस केला असेल त्या व्हिडिओनं.
हां. होय. हां, हां, हां.
$100 होय.
हां.
कारण ते बंद केले. मग आता तो व्हिडिओ कट करायला पाहिजे मला.
होय.
त्यापेक्षा चॅनल मॉनिटाइजच होणार नाही असं आहे.
हां. मग ते तुमचं 7000 एक सबस्क्राईब आहे बघा चॅनल हे.
मग आता 15. हां?
7000चं एक चॅनल आहे की नाही हे?
हेच की 7,000च आहे.
त्याला त्याच्याच त्याच ह्याला गेल्यात ना 7 मिलियन व्ह्यू?
याला नाही.
हां, मग हे तुमचं 7000.
ते दुसरे चॅनल आहे की नाही.
हां.
शर्यतीचं दुसरं एक आहे चॅनल आपलं गावचा निसर्ग म्हणून आहे.
गावचा निसर्ग मराठीमध्ये लिहिलेला आहे काय?
निसर्ग लिहिलंय मराठीमध्ये.
ठीक आहे.
तुम्हाला पहिल्यांदाच आपलं नाव इथे येईल सर्चिंगला.
बरं. बरं, हां.
त्याला 7 मिलियनमध्ये गेला एक व्हिडिओ.
बापरे! 7 मिलियन.
मग दुसरं 5. हं. 7 मिलियन म्हणजे मी बघायला चेष्टा नाही, बघाय नव्हतो मी.
<laughs> तेच म्हणालोय की not a joke 7 मिलियन.
हं, हं.
<chuckles>
अहो, पहिल्यांदा बघितलं असेल 7 मिलियन त्यालाच जाऊन की नाही YouTubeने हे दिलं.
च्या आईला.
मग आता तो डिलीट करायचा आणि मग काय असेल ते 15 तारखेपासून अर्निंग चालू करायचं.
हं. होय, चालतंय की मग आता.
असं आहे. चला.
तुमचे दोन्ही चॅनल मॉनिटाईज झाल्यात?
मग दोन्ही पण चॅनल मोनिटाईज आहेत. 3 चॅनल मोनिटाईज आहेत.
झालं पेमेंट दोन्हीची पेमेंट आल्यात पहिल्यांदा?
आलं की ह्याचं 2 आले.
आलंय मग काही नाही, बरं आहे, बरं आहे.
आले, आले 2 आले.
तुम्ही किती दिवस झाला असं व्हिडिओ करालाय?
हां, तिसरा आला. मला आता बघा बघा 2, 3, 3 वर्ष पूर्ण झालीत बघा राव.
झाली?
अजून चॅनल काही ग्रोथ नाही ते. हं.
हळूहळू होणार की.
अजून 3 वर्ष झालं, आता चौथं वर्ष लागणार.
हां, हां. झालं लागलंच की आज 1 जानेवारी.
अजून काय ग्रोथ म्हणावं तसं ग्रोथ नाही तो.
हां, डेली कंटेंट असू दे आता काय आपण कुठं 8 तास त्याला द्यायला आपण.
असून दे चालू. डेली हां. डेली, डेली एक आता मी तुमच्यासारखं करतो 2-2 मिनिटाचा व्हिडिओ करून टाकतो.
हां, करा, करा. काय अडचण नाही. करा, करा.
एवढेच करणार मी. लई करत बसायचं नाही.
चालतंय. होय. होय, 2 मिनिटात लोकं बघतात हो.
2 मिनिटं बघतात. म्हणजे 2 मिनिटं थांबतात आणि बघून जातात.
हां.
काय, काय, काय संपला विषय कट.
होय, होय, होय. हां, त्यात पण त्यात पण
आणि ते कसं होतंय शॉर्ट मिळून की नाही, ती बघतातच शॉर्ट झाले म्हणून.
हां. होय, होय, होय. आणि त्यात पण कसं अव्हरेज पडतंयच आणि 1.30 1 1.5 पर्यंत अव्हरेज पडतंय.
असं आहे. पडते तुमचं पडत असेल तेवढे.
होय, 1 पर्यंत 1.5 पर्यंत पडतंय अव्हरेज.
कुठं ते ह्याचा ड्रोनचा बघितलेला मी.
हां.
ते 2 मिनिटाचा व्हिडिओ तुमचा आहे.
होय.
कालचाच ना त्यो?
कालचाच की बरोबर.
हां, 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो बघितलाय मी त्यो.
हां, हां. बघा, बघा खतरनाक मध्ये दादा धन्यवाद तुम्हाला.
हां. हां?
खतरनाकमध्ये तुम्हाला धन्यवाद व्हिडिओ बघितल्यामुळं.
<chuckles> अहो, बघतोय की ओ आम्ही.
तेच की मनापासून आभारी आहे असं म्हणायचं मला.
<chuckles> आपले अहो आपले मराठीच कोण पण असले की नाही, मी बघतोय.
होय, होय. होय, होय, होय.
एवढे हे करत बसायचं नाही. का हिंदीवाल्यासनीच नुसतं बघायचं?
होय. नाही, मराठीच बघायचं.
हां, त्यामुळे काय नाही मग हिंदीवाली लय बघत नाही.
आमची हां.
आपले हिंदीवाली बघत नाहीत.
होय, नाही, नाही कोण बघत नाहीत.
असं आहे.
होय, होय.
नाही कोण बघत.
हं.
चालतंय 20 पण 21 मिनिटं झालीत बोलत-बोलत.
हो, होय झाली.
चला गुड नाईट आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
चालतंय उद्या आणि जॉइन व्हा. Good night. तुम्हाला पण हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लवकरच तुमचं YouTubeचं पेमेंट खतरनाकमध्ये चालू व्हावं.
Thank you. होणार, होणार.
<laughs>
100% होणार. चला तर. ओके चला.
चालतंय, ओके. ठेवू काय? हां.
खतरनाक. गुड नाईट खतरनाक.
खतरनाक, खतरनाक. Good night.
खतरनाक. ओके.